नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असे दोन चटण्यांचे प्रकार पाहणार आहोत. तर ह्या दोन्ही चटणी करायला एकदम सोप्या आणि खायलाही खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण पहिल्यांदा कांदा टॅमॅटोची चटणी कशी करायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे पाच मोठे टॅमॅटो आणि पाच मोठे कांदे दोन्ही बारीक असे चिरून घ्यायचे. आता कढईत तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची आणि आता जिरे मोहरी छान तडतडली की त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि आता हा कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, हलकासा मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. तर इथे कांदा व्यवस्थित असा मऊ झालेला आहे, हलका सोनेरी रंग आला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता कांदा आणि मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता इथे कांदा आणि मसाले छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे आणि आता टोमॅटोही व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तीन ते चार मिनटं टोमॅटो व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर पाच मिनटं ही चटणी शिजवून घेऊयात. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढूयात आणि आता ही चटणी एक ते दोन मिनटं आपली परतून घेऊयात. आता हे परतून झालं की यामध्ये तीन मोठे चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि आता हा शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर इथे शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. आता यावर झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटे ही चटणी शिजवून घ्यायची. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चटणी शिजली आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे साखर टाकायची.
आणि साखर टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. साखर टाकल्यामुळे ही चटणी चवीला खूप छान लागते, लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. आता साखर मिक्स करून झाली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता ही कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर मिक्स करून झाली की गॅस बंद करायचा आणि झाली ते मस्त आपली अशी ही गोड टमॅटोची चटणी तयार. तर तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपण लसूण शेंगदाणा चटणी कशी करायची ते पाहूयात. तर त्यासाठी दोन वाटी शेंगदाणे मध्यम आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आणि आता हे भाजलेले शेंगदाणे थोडेसे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आता यामध्ये पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या टाकायच्या, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि आता याला झाकण लावून हे जाडसर वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने चटणी वाटून घ्यायची. आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल टाकायचे. आता तेल गरम झालं की यामध्ये ही तयार केलेली चटणी टाकायची आणि आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून दोन ते तीन मिनटं ही चटणी छान अशी परतून घ्यायची. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं ही चटणी छान परतून झाली आहे, छान मोकळी मोकळी झाली आहे आणि झाली ते मस्त आपली ही झणझणीत लसूण शेंगदाणा चटणी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.